दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. घाटमाथा भीमा नीरा खोऱ्यातला पाऊस हा आता कमी झालेला आहे, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवकही मंदावली आहे. सोळा हजार एकशे अडतीस क्युसेकनं पाणी उजनीत दौंड जाऊन मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आलेला आहे. दहा हजार क्युसेकनं पाणी नदीमध्ये सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह अकरा हजार सहाशे क्युसेकचा हा विसर्ग आहे. उजनी धरण एकशे तीन पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलंय. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट सव्वीस टी एम सी इतका आहे. उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट साठ टी एम सी इतकं आहे.
आज उजनीवर चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे.
दरम्यान धरणातून मुख्य कालव्यामध्ये चारशे क्युसेक, दहेगाव योजनेकरता साठ, सीना-माढा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. दुसरीकडे वीर धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे. वीर धरण शंभर टक्के भरलं आहे, त्यामुळे सात हजार क्युसेकनं पाणी हे नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. नीरा खोऱ्यातली चारही धरणं ही क्षमतेने भरले आहेत. नीरा देवघर धरण शंभर टक्के भरले आहे, भाटघर नव्याण्णव टक्के भरले आहे, वीर नव्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के भरले आणि गुंजवणी शहाण्णव टक्के भरलेला आहे. त्यामुळे नीरा खोऱ्यामधला एकूण पाणीसाठा जो आहे चार धरणातला तो जवळपास नव्याण्णव पॉईंट अडतीस टक्के इतका आहे. आणि वीरमध्ये आता पाणी साठवण करण्याकरता जागा नसल्यामुळे सात हजार क्युसेकचा विसर्ग नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेला आहे.